आज आहे ना माझ्या गावाकडचा पाहुणा येणार आहे.
हा ना, बर बर.
हा, आल्यावर चांगला पाहुणचार कर.
हा.
हा, मला ड्युटीला जायचं आहे, त्यामुळे थांबता येणार नाही.
नाही नाही, तुम्हाला कसं थांबता येईल हो घरी? अ, पाहुणा आला तर मी त्याला जेवू खाऊ घालते ना.
आणि मी आल्यावर मग भेटतो त्यांना, बोलतो.
बरं बरं, चालेल चालेल.
हा, मी येईपर्यंत थांबव पण.
मग त्यावर थांबून धरू का पाहुणा?
मग त- काढून देशील मग माझी भेट होणार नाही ना.
नाही, मी कायला काढून देऊ, पण पाहुणा जर म्हणला मला जायचंय मग?
त्याला सांग, त्यांनीच थांबायला सांगितलं असं.
हा हा, चालेल चालेल.
बरोबर आहे की नाही?
त्याला म्हणून बाबा मानावर व्यवस्थित थांब.
हा, ते काय माहिती आहे का, तिकडं गावाकडं माझं जाणं होत नाही, त्याची भेट माझी होत नाही.
हा. हा. हा बरोबर. हा.
आता इकडे येऊन राहिला तर भेटून घेतो ना.
बर बर, चालेल चालेल.
बरोबर आहे की नाही?
हा.
जवळचा मित्र आहे ना चांगला.
हा हा, चालेल, जा मग.
हा, घे दार लावून. हा
हा, त्याला थांबूनच धरील मग पाहुण्याला.
हा, चालेल.
हम्म. चल बाई, ये तर गेले म्हण गावाकडचा पाहुणा येणार आहे यांचा मित्र. आता त्याला व्यवस्थित सगळं आवरून सावरून घेते, म्हणजे मग कसं पाहुणा आला म्हणजे दोन गोष्टी बोलायला टाइम भेटला पाहिजे. चाल कसं आहे आपलं चालूच राहतं रोजचा पसारा, इडं येन तिडं तेन तिडं तेन. पाहुणा रावळा आला म्हणजे कसं नीटनेटकं ठेवाय पाहिजे जरासं. बाई पाहुणा आला वाटतं. या ना या ना.
हा आलो आलो आलो.
अं, माझ्या नवऱ्याने सांगितलं म्हण गावाकडचा पाहुणा येणार आहे माझा मित्र.
हां हां. हो हो.
मग म्हणले हा येऊ द्या येऊ द्या.
ते कुठे गेले?
आणि ते ड्युटीवर.
हा का?
हा कामाला गेले ना ते.
हो हो.
अ, बसा ना.
हा या ना बसून.
अ, पाणी आणते मी तुम्हाला.
हा आणा थोडंसं आणा. मस्त आहे हो पाणी. हा का हो, तुमची साडी लय भारी हो.
हा. हा का?
हम्म.
<laughs>
छान नेसताय बरं का.
अ, हो हो.
आणि तुमच्या तब्येतीला शोभती बी.
हा ना.
हम्म, लय मस्त वाटतं हो.
<laughs> <laughs>
छान वाटते बर का.
हा का?
हम्म.
बसा ना तुम्ही.
हा बसतो ना.
तुम्ही काय पाहू राहिले?
नाही नाही, इस्तरी बिस्तरी करील टनाटन.
अ, हो हो.
मस्त आहे मस्त आहे.
अ, ते ग्लास द्या ना.
हा घ्या घ्या घ्या.
चहा ठेवू का थोडा?
चहा वगैरे काही नको.
अ, नको ठेवू का?
नाही नाही, आत्ता चहा पेलो मी बाहेर.
असं असं पिऊन आले.
हा.
बरं चालेल मग, या आल्यावर दोघांना सोबतच चहा ठेवील.
हो चालेल चालेल, तवर बसा ना.
हां. अ, नाही नाही, अ, मी कशाला बसू तुमच्याजवळ? आता या आल्यावर तुमच्याशी गप्पा टप्पा मारतीलच ना.
अहो त्यांना तुमच्या नवऱ्याला यायच्या आत आहे ना, आपण थोडेसे गप्पा गोष्टी मारल्या असत्या.
हा हा, पण काय गप्पा मारायच्या आहे?
आ, गप्पा अशा होत्या, साडी कुठून घेतली, ब्लाऊज कुठं शिवला, अशाच गप्पा. काय दुस कोणचं दुकान, कुठलं दुकान, मा बायकोला घ्यायचं आहे ना.
अच्छा, म्हणजे तुमच्या बायकोला साड्या घ्यायच्या आहे.
हा, म्हणून तुमच्या अंगाला कलर लय भारी दंडतो बा.
हा हा.
मग असं.
अ, आहे ना, यांनीच आणली ना साडी मला गावातून.
हा.
कोणत्या दुकानातून आणली ते काय एवढं नाव माहिती नाही आहे.
शेवट त्यांना जोडी तुम्ही असालच ना घ्यायला.
नाही नाही, अ, तेच आणते मला साड्या. त्यांना रंगाचा लय भारी चॉईस आहे ना.
म्हणजे ते पसंत करत्या, मग तुम्ही घालत्या.
हा. हम्म.
हा भारी.
अ, मानावरा लय हौशी आहे.
हा ना.
जे म्हणलं ते देतो मला.
कवा बी
म्हणजे
म्हणजे जे म्हणलं ते घ्यायचं बा, साड्या सुड्या.
अहो त्यांना कधी म्हणलं ना मला साडी घेऊन या का ते लगेच जात्या.
हा का, आणि लगेच घ्या त्याच.
हा.
जाऊ द्या, तुमचा नवरा हाऊस करतो बा तुमची.
अहो माझा नवरा लय हौशी, तुम्हाला सांगितलं ना.
हम्म.
आता तुमचा मित्रच आहे म्हणल्यावर तुम्हाला माहीतच असेल त्यांचा स्वभाव.
हा नाही, स्वभाव भारी आहे त्याचा.
हम्म.
हम्म.
बरं मी आवरून घेते, माझे अजून जरा आंघोळ वगैरे बाकी आहे, तेवर बसा मग तुम्ही. हा
म्हणजे अजून आंघोळ नाही झाली?
हा म्हणजे राहिली, आज थोडं लेट झालं. हे म्हण पाहुणा येणार आहे, मग बसले थोडंसं घरातलं आवरीत.
चालेल ना, चालेल, करा आंघोळ.
हा बसा बरं का तुम्ही.
हा बसतो बस.
वाटलं तर कळ लागली ना पाठीला तर झोपून घ्या थोडं.
हा चालेल चालेल हा.
हा बरं बरं.
आईला बाई तर लय भारी रे. काय मित्राची बायको दिसाय टाकाटकी रे, साड्यान बिड्यान आहासे आहात, काय मस्त दिसती.
चल बाई, पाहुणा बसलाय बाहेर, बुडबुड आंघोळ करून घेते इतक्यात, म्हणजे मग त्या पाहुण्याला काही स्वयंपाक पाणी वगैरे करायला. आह, लय उशीर झाला आज आंघोळीला. लगेच आता पाणी सोडते.
खूप उशीर झाला आंघोळीला आज. आता लगेच पाणी सोडते आणि मस्त आंघोळ करून घेते. काय पाहुणे, इकडं काय पाहतो आता हा पाहुणा? टॉयलेट तर तिकडं आहे ना. उमाजले नसेल त्याला, नवीन घरात येईल ना. जाऊ दे, आंघोळ करून घेते, दरवाजा लाविते. झाली बाई आंघोळ.
चला मग.
चल जाते आता, स्वयंपाक बिपाक करते. काय हो पाहुणे,
काय नाही,
इकडं का बरं आले तुम्ही?
हे तुमचं घर पाहिला.
घर पाहायला आली?
हा.
अहो मग या ना, एवढं काय त्यात. घर घर म्हणजे काय, तुमच्या मित्राचं घर आहे ते.
हो मस्त खोली आहे हो.
हा या का इकडं असे पहा ना.
नाही नाही छान आहे बरं का, छान आहे छान आहे.
हा या बा, इकडं एक बाथरूम आहे.
हं? इडा आहे का?
हा तिकडे एक बाथरूम आहे. टू बी एच के आहे ना.
हा
आत्ता घेतलं आम्ही हे घर.
हा का?
हा
हे केवढ्याला बसलं?
हे तीस लाखाला.
यो बाबा, अरे हो लय मस्त हो, लय भारी वाटलं मला बरं का.
हम्म, चांगलं आहे का? हा
का वहिनी?
हा बसा ना.
हा बसतो ना बसतो ना. का वहिनी?
हा
अरे या गादीवर लय मजा वाटत असेल हा?
काची काची मजा?
हा नाही नाही झोपायला हो,
हा गादीवरच झोपतो आम्ही दोघं पण.
लोकरीचे ना,
हा हा.
मग लय मजा येते का?
आव मजा म्हणजे काय आता, आता हे काय विचारणं झालं का तुमचं?
हायला करायच टायमाला गादी दाबत असेल.
करायचं काय?
हा म्हणजे तुम्ही जेवण वगैरे करून झोपा येतच असतील ना गादी हो, ते म्हणतो बा.
हा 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 मग जेवण खावणं करूनच झोपतो ना माणूस, काय उपाशी थोडा झोपतो.
हम्म बसा ना बसा वहिनी.
अहो नाही, मला ना बसायला टाईमच नाही आहे. आता तुम्हाला स्वयंपाक करते ना, म्हणजे हे आले का मग तुम्ही जेवण खाऊन करून घ्या.
हा हा चालेल
हा
वहिनी, करा स्वयंपाक.
हा बरं बरं.
हो
बाई आता या पाहुणा आलाय, काय भाजी करावा? काहीतरी भाजी चांगली चुंगली करावाच लागल बाई. पाहुणे काय हो?
काय नाही, तुमचे किचन पाहत होतो.
कस काय बा असं?
हा का?
हा.
हा हा या काय किचन थोडं छोटं आहे, पण मग काय नाही.
हे काय बनवले?
अहो ते ट्रॉल्या नाही का भांडी ठेवायच्या?
हा, हे आहे काय?
हा, तुमच्या घरी नाही बनवेल का?
नाही नाही, आमच्या खेड्यात काच.
हा, खेड्यामध्ये काच आहे.
काय झालं माहितीये का, खेड्यातला आला येडा आणि पाहिलं घर त्याला, असं झालं.
हा हा हा. मी काय म्हणते पाहुणे, आता तुम्ही बसून घ्या तिकडं.
हा बोला ना.
अं, म्हणजे असं सारखं सारखं मागं मागं नका येऊ. मी आता स्वयंपाक पाणी उरकून घेते नाही का.
हा
आता घर बी पाहिलं ना तुम्ही?
हो पाहिलं.
हा, कसं आहे तुम्हाला करमत नसेल मला कळतं, अं, कारण तुम्ही एकटेच आहे ना. आता हे आले का म्हणजे तुम्ही गप्पा गोष्टी करा मग.
हम्म. हा मग.
हा, अं, काही नाही, इकडं एक रूम आहे ना. हा
हा ते काय पाहिलं ना, पाहिलं.
हा, पाहिलं ना?
हम्म, पाहिलं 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 नाही का, मस्त आहे.
पहा ना पहा ना. हा, बसा मग तुम्ही. हा बर, चालेल चालेल.
हा बसतो ना. करा मग तुम्ही स्वयंपाक, बसतो मी.
हा हा
हा, आणि तो आल्यावर पाहिलं वाटलंच.
हा, तुमचे तुम्ही मग गप्पा टप्पा मारावा.
नाही, तो आल्यावर सगळं दाखील तुमचं घर, कोणी काही काय खोल्या.
काय आ, घर काही नाही आता, हा एवढाच फ्लॅट आहे ना.
हम्म.
हा, वाटलं तर ते आल्यावर तुम्ही वरती जा टेरेसवर.
बरं. हा जाऊ ना,
हा, बसा मग सोप्यावर.
बसतो. करा लवकर मग.
हा काय?
का करू लागू?
नाही नाही, अहो मी करते ना.
अहो नाही तर,
तुम्ही आता पाहुणा माणूस आहे आणि माणसाला काय सांगायचं का हे काम करा आणि ते काम करा. बाई माणूस असती तर ठीक आहे.
अहो तसं नाही सांगत वहिनी, माझी बायको कधी कधी म्हणती ना मला करून द्या, या असे भांडे कुंडे घसून देत राहतो तिला.
हा हा, काय करून द्या
हा मग आता काय झोपाय उशीर होतो खेड्यात.
बया? हा का? हा हा. अहो मानावरा तर इतका डेंजर आहे, इकडचं तांब्या इकडं नाही करीत.
नाही मला करायला लय लागत, कराय नसलं का हात पाय चालते नाही.
हा का? हा हा का? म्हणजे काम जास्त करताय तुम्ही?
हा लय काम,
अरे बापरे, चांगले चांगले.
कामाला लय चपळ.
बरं जाऊ दे, इडं नका करू, तुमच्या घरी गेल्यावर करा मग.
बर बर चालेल.
बसा मग.
हा बसतो.
बाय, पाहुणा कुठं गेला? मला म्हण मी बाहेर बसतो. हं? कुठं गेला बाई? दार तर लावेलच आहे. हा, अरे बापरे, पाहुणा गेला कुठं? हा, हे बी दार लावेल आता काय काय कर? हो पा- पाहुणे, हो पाहुणे, अ काय काय करू राहिले तुम्ही? हा, कवळी का बरं मारली?
अहो मला लई कस तरी झालं म्हणून कवळी मार. लय आवडल्या तुम्ही.
हो पाहुणे, तुम्हाला काय लाज लाजा वाटते का बोलायला? हा, खुशाल मला मिठी मारली आहे.
आता काय झाले?
लय आवडले म्हणजे काय?
अहो तुम्ही एवढ्या सुपर दिसत्या.
हो पाहुणे, तुमचं थोबाड इकडचं तिकडं करून देईल बर का.
अहो वहिनी ऐका.
तुम्ही माझ्या नवऱ्याचा मित्र आहे ना?
हा
तुम्ही इकडं त्यांच्याशी गप्पा मारायला आले ना भेटायला, का मला कवळं मारायला आले इकडं?
हो हो.
मी मगापासून पाहू राहिले, बाथरूम मध्ये गेले तर तिथं डोकवत होते. मी म्हणलं जाऊ दे बा, यांना बाथरूम माहित नसेल. किचन मध्ये गेले तिकडं माग माग, बेड मध्ये गेले तिकडं माग माग. काय नेमकं तुमच्या मनात आहे काय? आणि आता इकडं बाहेर आले तर तुम्ही तर डायरेक्ट कवळीच मारली मला.
वहिनी, तुम्ही एवढ्या सुपर दिसते ना, मी माझं असं म्हणजे लाईकच तरी शरीराला होऊन आलं.
अ तुमच्या शरीराला आहे ना तिकडं खड्ड्यात गाडून टाका. इकडं मला बाकीचे फालतू गोष्टी काही सांगू नका. माझा नवरा येऊ दे, मा नवऱ्याला आहे ना आता तुमचं नावच सांगून देते. आणि परत आमच्या दारात पाय नाही द्यायचा. पहिलं गेट आउट, निघा इडून पहिले.
अहो थांबू द्या त्याला, व्यवस्थित ब भेटू द्या त्याला.
वरून थोबाड करून म्हणते त्याला व्यवस्थित थांबू द्या. हा तुमच्या का बापाचं घर आहे काय? चावट चाळे करू राहिले इड. तुम्हाला काय मी फालतू बाई वाटले काय?
अहो वही.
हा माझ्या नवऱ्याचा मित्र आहे म्हणून मी नाही तर तुमचं थोबाड लाल केलं असतं मी. काय पाहू राहिले वरून तोंडाकडं? धक्का मारून बाहेर काढून दिला असतं. आजपासून जर आमच्या दाराचा उमरा चढला तर अं, विचार करा मग. निघा लवकर. मुस्काट करून वरून बघतोय. लाज नाही वाटत हरामखोराला? हा कधीची पाहू राहिली मी, कधीची पाहू राहिले. आल्यापासून काय तर बाजू बाजूनी फिरतोय. तुमची साडीच लय चांगली आणि ही साडीच कुठून घेतली आणि तुम्हाला लय भारी दिसतीन. इकडं माग माग येतो आणि तिकडं माग माग येतो. आणि बाई आता तो डायरेक्ट कवळीच मारली. याची एवढी हिंमत झाली कशी? आम्याला मानावरा आणतो कोणचं गबाळ गोळा करून इकडं डोक्याला ताण. थांब त्यांना येऊ देच आता चांगलं खसकविते. या असे चव्हाणा धावाचे हे थकेल गिरायक घेऊन नाही यायचं त्यांना म्हणून इड. हा चला थोबाड घेऊन इकडं.